दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विनानंबर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पोलिसांची कारवाई सुरू आहे.
सध्या साखर कारखान्यासाठी ट्रॅक्टर आणि ट्रकमधून मोठ्या प्रमाणात ऊस वाहतूक होत आहे. ही वाहतूक करत असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये, अपघात होऊ नये, लायसन्स बाळगणं, मद्यप्राशन करून कोणीही वाहन चालवू नये, वाहतुकीला अडथळा होऊ नये अशा पद्धतीनं वाहनांचं पार्किंग करावं. ऊस ट्रॅक्टर धारकांनी मोठ्या आवाजात टेप लावून वाहनं चालवू नयेत. यासह अन्य सूचना मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विनानंबर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांवर मंद्रूप पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे.
मंद्रूप police Thane police head constable Pashicharan Jadhav, traffic incharge. सध्या ऊस वाहतुकीचे ट्रक चालू आहे. सध्या त्यांना रिफ्लेक्टर लावणे, ड्रिंक करून गाडी मारणे नाही व स्पीकर वाजवणे नाही आणि ट्रिपल ट्रिपल सीटचे केसेस, अजून अजून लहान मुलं ज्यांना पण आईवडील यांनी गाडी देतात मारांना, त्यांना सुद्धा त्यांच्यावर सुद्धा कारवाई केलेली आहे. ट्रिपल सीटचे, बिगर लायसन्सचे, अजून हेल्मेटचे, हे सगळं कारवाई केलेली आहे आत्तापर्यंत. आणि आम्ही आज अजून पण असं कंटिन्यू असं कारवाई करत राहणार आहे मंद्रुप शहरामध्ये, जेणेकरून लोकांना शिस्त लागले पाहिजे. आतापर्यंत मंद्रुप केस मंद्रुपमध्ये रिफ्लेक्टरचे सहा केसेस आणि ट्रिपल सीटचे आठ केसेस आणि विदाऊट लायसन्सचे सहा केसेस असं टोटल केसेस केलेले आहेत आणि कंटिन्यू अशा केसेस चालू राहणार.